नाशिकमधल्या currency note press मध्ये नोकर भरतीच्या परीक्षेच्या वेळेला पवई केंद्रावर डमी विद्यार्थ्यांचा वापर झाल्याचा एक धक्कादायक असा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी पवई पोलिसांनी सात जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलाय. आरोपी मूळचे bihar चे रहिवासी असून त्यांचा शोध सध्या सुरू आहे. गुन्हा दाखल केलेल्या आरोपींची नावं ही रवी रंजन कुमार, संदीप कुमार, शिशुपाल कुमार, आयुष राज, राजीव सिंग, संदीप कुमार आणि आशुतोष कुमार अशी आहेत. तेरा मार्च दोन हजार बावीस ते चार मार्च दोन हजार तेवीस या दिवशी घेतलेल्या परीक्षेच्या वेळेला सात आरोपींनी या परीक्षेसाठी डमी उमेदवार दिले होते. परीक्षा पास झाल्याच्या नंतर बनावट I T I संस्थेचं प्रमाणपत्र तसंच इलेक्ट्रिकल डिप्लोमाचं प्रमाणपत्र आणि बनावट कागदपत्र सादर करून त्यांनी नोकरी मिळवली अशी तक्रार दाखल झाली आणि या सगळ्यानुसार आता गुन्हा सुद्धा नोंदवण्यात आलेला आहे.
स्टेशन या ठिकाणी currency note press यांच्याकडून आम्हाला एक अर्ज प्राप्त झाला होता. त्याच्यामध्ये त्यांची जी भरती झाली होती त्याच्यामध्ये काही डमी उमेदवार बसल्याचं त्यांच्या लक्षात आलं होतं. त्याच्यामध्ये प्राथमिक चौकशी उपनगर पोलीस स्टेशन अंतर्गत केली असता सदर भरती होत असताना जे डमी उमेदवार बसलेले आहेत ते मुंबई या ठिकाणी त्यांची जी परीक्षा झाली त्या ठिकाणी बसल्याचं लक्षात आलेलं आहे. त्या अनुषंगाने उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी झिरोने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्हा हा पुढील तपासाकामी पवई मुंबई या ठिकाणी वर्ग करण्यात आलेला आहे.